सिद्धेवाडी सेंद्रिय शेतीचे रोल मॉडेल करा, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी. सोलापूर जिल्ह्यात सेंद्रिय शेतीची चळवळ सुरू होत आहे. सिद्धेवाडी सेंद्रिय शेतीचे रोल मॉडेल करा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथे आज जिल्हास्तरीय सेंद्रिय शेती कार्यशाळेत युवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले, तालुका पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सरपंच रोहिणी जाधव, पोलीस दत्तात्रय जाधव, उपसरपंच आनंद जाधव, दीपक भालेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष समाधान जाधव, राष्ट्रसेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी चौधरी, कार्यक्रम अधिकारी केंद्र प्रमुख उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, ग्रामपंचायत सिद्धेवाडी, कैलासवासी स्वाती जाधव महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेंद्रिय शेतीचे रोल मॉडेल करा, जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी. सिद्धेवाडी गावात शेतकरी यांनी दोन गुंठे स्वतःसाठी मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी सर्व तांत्रिक सहाय्य करण्यास टीम तयार आहे. घरगुती स्तरावर परसबागेचे नियोजन करा. स्वतः घरासाठी भाजीपाला निर्माण करा. सध्या युवकांच्या माध्यमातून अन्न सुरक्षा व विषमुक्त शेतीचे प्रयोग सुरू करा. यामध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. मान नदी काठावर बांबू लागवड करा. नदीकाठाची जमिनीची धूप थांबविण्यासाठी बांबू लागवड व वृक्षारोपण करा. नदीकाठी स्वच्छता मोहीम राबवा. पर्यावरण चांगले राहण्यासाठी देशी वृक्ष लावा. रोजगार हमी योजना व व वनीकरण विभाग, ग्रामपंचायत एकत्रित कृती संगम करा. या मोहिमेत स्वतः येण्यास तयार असल्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितले. आज मानच्या तीरावर सोमलिंग मंदिर परिसरात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण केले. नंतर त्यांनी मान नदीकाठाची फिरून पाहणी केली. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध. महिलांच्या सुरक्षिततेसाठी ॲप तयार करत आहोत. मुलींनो, निर्भयपणे शिक्षण घ्या. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे, असेही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितले. स्वागत रमाकांत गायकवाड यांनी केले. या प्रसंगी महिला बचत गटाचे सदस्य व मुख्याध्यापक व अंगणवाडी सेविका यांना देशी भाजीपाला बियाणाचे वाटप पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केले. प्रास्ताविक भाषणात रासायनिक खतामुळे होणारे दुष् दुष्परिणाम रोखण्यासाठी व विषमुक्त शेतीसाठी पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी धाराशिवमध्ये राबविलेले सेंद्रिय शेतीचे उपक्रम सिद्धेवाडी गावात राबवित आहोत.
कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या सहकार्य घेत असल्याचे सचिन जाधव यांनी सांगितले. ग्रामपंचायत सदस्य संगीता सुरेश गोडसे, बेबीनंदा बाबुराव गोडसे, अप्पा जाधव, रमेश बनसोडे, विजय जाधव, भास्कर जाधव, सरपंच सौ रोहिणी सारंग जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सारंग जाधव, ग्रामसेवक महादेव भुसे, सौ दैवशील घुले, पोलीस पाटील चिंचुंबे, ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर जाधव, सुरेश गोडसे, रमेश बनसोडे, ज्ञानेश्वर यशवंत गडदे, बालाजी जाधव, किरण जाधव, चंद्रदीपक भालेकर गुरुजी, एम बी गुरुजी, पांडुरंग जाधव, समाधान जाधव, तंटमुक्त अध्यक्ष बजरंग जाधव यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रमाकांत गायकवाड यांनी आणि आभार एम बी जाधव यांनी मानले.
क्राईम खूप शेती शेतीचं जे गुन्हे आहे, गुन्हेगार असतील, गुन्हे असतील ते वाढलेले आहे. खास करून बांधावर प्रॉब्लेम असतील, काही शेतीचं भांडण आहे त्याच्यामध्ये मर्डर्स होतात वगैरे वगैरे सर, भरपूर भरपूर क्राईम झालेले आहे. त्यासाठीच आम्ही ओव्हरऑल जे ग्राम यंत्रणा आहे, ग्राम सुरक्षा दल असतील, आमचा सीसीटीव्ही कॅमेराज असतील महिला सुरक्षेसाठी, ते सगळ्यांना आम्ही ऍक्टिव्हेट केलेले आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणा कसं आहे की तुम्हीच आता समजा युवक आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे की तुमचं गावामध्ये कुठंही चोरी नाही व्हायला पाहिजे, कुठं भांडण नाही व्हायला पाहिजे, तर तसं लोकांना आम्ही ग्राम सुरक्षा यंत्रणामध्ये घेतो. तर तुम्हाला एका दिवशी कधी कधी नाईटला नाकाबंदी आम्ही करत असतो, तेव्हा तुम्हाला बोलवते, कधी आम्ही पेट्रोलिंग करत असतो, पाय पाय पेट्रोलिंग करत असतो. तर तुम्ही तुम्ही ऍक्टिव्ह झाले, तुम्ही सक्षम झाले तर तुमच्या गावामध्ये कोणतंही घरफोडी होणार नाही, चोरी होणार नाही, भांडण होणार नाही, बरोबर आहे की नाही? त्यासाठीच बरेचसे लोक आता मला विचारतात की आता इथं उद्योग भेटत नाही, तर आम्ही काय करायचं? आम्ही आमचा बाकी सगळं मित्र, सगळं मंडळी अमेरिकेमध्ये गेले, काही लोक लग्न करून, काही मुलं आता इंजिनिअरिंग करून पुण्याला गेले, मुंबईला गेले, काही ठिकाणी पण गेले. तर इथं काय करायचं आम्ही, इथं गावामध्ये राहून काय करायचं? तर मी सांगतो की तुम्ही स्मार्ट वर्क करा. शेतीमध्ये खूप स्कोप आहे. सेंद्रिय शेती असं एवढं मोठं आहे, एक गावाचं तुम्ही समजा दोनशे पाच दोनशे तीनशे फॅमिलीज असतील, त्यांचं सगळ्यांचं तुम्ही फळबाग असतील आणि परसबाग असतील, तुम्ही चांगल्या प्रकारचं केले आणि एक चांगलं कंपनी सुरू केले तरी तुम्हाला जे मोठं कंपनीज आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त कमाई करू शकता. एक शेतकरी एकदम चांगलं काम केले तर त्याचं उत्पन्न दोन तीन एकरामध्ये पंधरा ते वीस लाख कमाई करू शकता, असं आम्ही मॉडेल दाखवले आहे. तर मी जाधव साहेबांना ऑलरेडी व्हिडिओज पाठवले आहे आणि काही तुमच्या ग्रुपमध्ये हे सगळं मुलांना मुलींना तुम्ही ग्रुपमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की शेती कसं करायचं. दोन तीन सायंटिस्ट आमच्यासोबत जोडून आहे, अं, एक तर त्यांनी असं चांगल्या प्रकारचं अं, झाडं बनवले, मला अं, जे नेटिव्ह बियाणे आहे ते घेऊन आम्ही अं, एकदम चांगल्या प्रकारचं क्लायमेट रेजिस्टंट, म्हटलं तर पाऊस अं, कमी पाणी घेते, पेस्ट अटॅक होत नाही, असं आम्ही व्हेजिटेबल भाजीपालाचं त्यांनी रोप बनवले आणि फळबागाचं रोप बनवले, जेणेकरून त्याला काही किडा येत नाही, रोग येत नाही आणि तुमचं मेंटेनन्स म्हणजे तर खूप खर्च होते जास्त, तुम्हाला फवारणी करा, पेस्टिसाइड मारा, किडा येते, परत काहीतरी फेल होते, नंतर तुम्हाला काही मार्केट भाव भेटत नाही, बरोबर? हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आम्ही मॉडेल तयार केले आहे. तर हे माझा इच्छा आहे की हे गावामध्ये ऍटलिस्ट पन्नास ते शंभर लोक हे मॉडेल करायला पाहिजे, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्राचे लोक, सोलापूरचे असतील, महाराष्ट्राचे लोक सगळं येऊन तुमच्या गावामध्ये येऊन बघतील आणि प्रत्येक जण मॉडेल होणार असं मी इच्छा व्यक्त करतो. जाधव साहेब, तुमचं आता काम आहे, तुम्ही ह्यांना पुढाकार घेऊन अ, सगळ्यांचं कडक करून घ्या. नंतर इथं मान नदी जाते, खूप अ, चांगल्या नदी आहे, आता मी व्हिजिट केले, अ, तिथं पाणी कसं साठायचं त्यांनी काही योजना केलेली आहे. त्याचं आजूबाजूला वृक्षारोपण पण करू, जेणेकरून अ, त्याचा नदीचा चांगला उपयोग होईल, ते पाणी थांबतील आणि शेतीला अ, ते पाणी डायव्हर्ट करून त्या शेतीसाठी उपयोग होईल, हे आम्ही करू. अ, आणखी दोन तीन आमचा पोलिसांचा प्रोग्राम आहे महिला सुरक्षाबद्दल. आता आम्ही प्रत्येक गावामध्ये क्यू आर कोड.